नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे नवीन कथेमध्ये. कोकणातील हिरवगार गाव, आकाशाला भिडणारी नारळाची झाडं, दूरवरून ऐकू येणारा सागराचा गाज आणि ओढ्याच्या पाण्याचा गोड खडखडाट. दरवर्षी गावातल्या देवळात जत्रा भरायची. त्या जत्रेत अजय, जो पुण्यात शिकत होता, सुट्टीत गावाला आला होता. मित्रांसोबत फिरत असताना त्याने तिला पाहिलं. सई पांढऱ्या हिरव्या बॉर्डरच्या साडीवर तिचा गंधाळलेला ओढणीचा टोक वाऱ्यात हलत होता. हातात फुलाची टोपली आणि डोळ्यात एक वेगळीच शांतता. त्यांची पहिली नजर झाली तेव्हा अजयला क्षणभर बाकी सगळं विसरलं. ते फक्त दोन तीन वाक्य बोलले. अजय म्हणाला, फुलं विकता का? सई हलके हसत म्हणाली, देवासाठी असतील तर निवडून देईन. ते बोलणं साधं होतं, पण त्या क्षणी एक धागा बांधला गेला. पुढच्या काही दिवसात अजय आणि सईची भेट नेहमी घडू लागली. कधी देवळाच्या पायऱ्यावर तर कधी शेताच्या कडेवर. सईला कविता ऐकायला आवडायचं आणि अजय लहानपणापासून कविता लिहायचा. एकदा ओढ्याच्या काठावर बसून त्याने तिच्यासाठी वाचलं. तुझ्यासोबत चालताना रस्ता लांब असला तरी पाय थकत नाही, कारण तू आहेस. सईच्या डोळ्यात त्या क्षणी काहीतरी वेगळंच चमकलं. मैत्री हळूहळू प्रेमात रूपांतर होत होती, पण दोघांनाही कधी मी तुला आवडते किंवा मी तुला आवडतो असं स्पष्ट बोललं नव्हतं. अजयला नोकरीसाठी मुंबईला जावं लागलं. निघताना त्याने सईकडे पाहिलं, पण काही बोलू शकला नाही. सईने फक्त एवढंच म्हटलं, लवकर परत ये. शहराच्या गडबडीत अजयने तिच्यासाठी पत्र लिहिणं सुरू ठेवलं. प्रत्येक पत्रात त्याचं मन, त्याची ओढ, त्याची स्वप्न साठलेली होती. पहिल्या काही महिन्यात सईची उत्तरं यायची. ती नेहमी छोट्या साध्या शब्दात लिहायची, पण त्या शब्दात खूप प्रेम असायचं. हळूहळू तिच्या पत्राचं अंतर वाढायला लागलं. एके दिवशी गावाहून बातमी आली, सईचं लग्न ठरलं आहे. अजयच्या हातून पत्र खाली पडलं. त्याने खूप प्रयत्न केला, पण गावचे रूढीवादी निर्णय बदलू शकले नाहीत. लग्नाच्या आदल्या दिवशी सईने अजयसाठी एक छोटं पाकिट पाठवलं. त्यात त्याच्या सगळ्या कविता होत्या, ज्याला तिने वर्षानुवर्ष जपून ठेवलं होतं, आणि एक छोटी चिठ्ठी. तू मला कधी सांगितलं नाहीस, पण मी सगळं ऐकलं होतं मनाने. अजयचं शेवटचं पत्र, ज्यात त्याने लिहिलं होतं, मी तुझी वाट पाहीन आयुष्यभर, ते कधीच सईपर्यंत पोहोचलं नाही. आजही गावातल्या ओढ्याच्या काठावर बसून अजय तिची आवडती कविता मनात म्हणतो. काही प्रवास मंजिलेशिवाय असतात आणि काही प्रेमकथा शेवटाशिवाय. ओढ्याचं पाणी वाहत राहतं, जत्रा दरवर्षी भरते, पण थांबलेली पत्र अजूनही अजयच्या वहीत जसंच्या तशा आहेत. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर प्रथमच भेट देत असाल तर कृपया माझ्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.